नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी Dal Khichadi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी ही Dal Khichadi कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं तुम्ही 1 चमचा घालू शकता. जिरं घातल्यानंतर तुम्हाला इथे मी कढीपत्त्याची पावडर घालत आहे, कारण कढीपत्ताची पानं असतात ते मुलं काढून टाकतात, त्याच्यामुळे कढीपत्ता पोटात जायला पाहिजे, त्यासाठी मी इथे कढीपत्त्याची पावडर टाकत आहे. फोडणीमध्ये चिमूटभर हिंग घातलेला आहे. एक सुकी मिरची त्याचे 2-4 तुकडे करून ते इथे घातलेले आहेत. आणि आपण ह्याचा ठेचा करायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या, जरासं आलं, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि आपले धने असतात ते धने मी अख्खे घेतलेले आहे. तर त्यांची जाडसर भरड करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये घालायची आहे, छान परतवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फोडणीमध्ये उभा चिरलेला 1 ते 2 कांदे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदे 1 ते 2 घेऊ शकता, ते त्याच्यामध्ये घालायचे आहेत. कांदा छान मऊ झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो कांदा सगळ्या पूर्ण फोडणीला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची आहे. आणि फोडणीने छान तेल सोडलं की त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, मीठ घालायचं आहे. बघा, इथे मसाले छान असे परतून झाल्यानंतर त्याला तेल सुटल्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळ जे आपण भिजवून ठेवलेले होते त्यांचं प्रमाण आपण असं घेऊ शकतो. 1 वाटी जर तांदूळ असेल तर तुम्ही अर्धा वाटी मूग डाळ, अर्धा वाटी तूर डाळ आणि पाव वाटी तुम्ही चणा डाळ घेऊ शकता. ह्या डाळी तुम्ही 15 ते 20 मिनटं भिजत घालायच्या आहेत. भिजवून झाल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण ते वापरणार आहोत तेव्हा ते छान अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि आपण त्या फोडणीमध्ये घालायच्या आहेत. नंतर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि चांगलं डबल असं उकळतं पाणी, जेवढं डाळ आहे त्याच्या डबल आपल्याला उकळलेलं पाणी ह्या खिचडीमध्ये घालायचं आहे. वरून तुम्ही 2 ते 3 चमचे तूप घालू शकता आणि छान असं तुम्ही 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहेत. पाण्याचं प्रमाण तुमच्या ह्याच्यावरती आहे, ज्यांना कोणाला खिचडी पातळ लागते, कोणाला थोडीशी घट्ट लागते, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू किंवा कमी करू शकता. बघा, 2-3 शिट्ट्यानंतर थोडासा गॅस थंड करायचा आहे आणि छान अशी आपली वाफा आलेली गरमागरम झणझणीत चविष्ट अशी खिचडी तयार होते. अशा प्रकारे तुम्ही खिचडी करून पाहू शकता आणि ह्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी टेस्टी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.